नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. व्याजाच्या पैशांवरून बारामती शनिवारी झालेल्या हत्या प्रकरणातील आरोपीला चाकण पोलिसांनी घेतलं ताब्यात. पिंपरी चिंचवड बारामती हत्या प्रकरणातील आरोपीला पिंपरी चिंचवडच्या चाकण पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. सागर वसंत माने आणि विक्रम काकासाहेब मासाळ अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. हे दोघेही राहणार सोमेश्वर नगर, सोरटेवाडी येथील आहेत. आरोपींना खेडमधील बहुलमधून ताब्यात घेतलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रोहित सुरेश गाडेकर शनिवारी याची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी बारामतीत पोलीस देखील आरोपींचा शोध घेत होते. ही हत्या व्याजाच्या पैशातून झाल्याचं निष्पन्न झालंय. मयत रोहित गाडेकर हा आरोपींना दिलेल्या व्याजाच्या पैशांचा तगादा लावत होता. तसेच त्यांना मारहाण करण्याच्या याच कारणावरून रोहित गाडेकरची हत्या करण्याचा प्लॅन केला. शनिवारी रोहित गाडेकरची हत्या करण्यात आली. आरोपी पुण्याचे खेडमध्ये फरार झाले. चाकण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसन्न जर्हाड यांना माहिती मिळाली की आरोपी खेड बहुल येथे एका गोठ्यात लपून बसले आहेत. पोलिसांनी तात्काळ जाऊन त्यांना ताब्यात घेतलं आहे. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे आणि या प्रकरणी आरोपींना वडगाव निंबाळकर पोलीस ठाण्याच्या हद्दीत अटक करण्यात येत आहे, अशी माहिती चाकण पोलिसांनी दिली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली तपास करण्यात आला आहे. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.